श्री गणेशाय नमः. हिंदू धर्मानुसार कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी श्री गणेशाची पूजा केली जाते. या मान्यतेनुसार आपण व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी श्री गणेशाचे स्मरण करूया. तुम्ही सर्वांनी कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. श्री गणेशाची प्रथम आराधना केल्याशिवाय कोणतीही उपासना सफल होत नाही असे मानले जाते. अशा स्थितीत सर्व देवी देवतांची पूजा करण्यापूर्वी श्री गणेशाची पूजा केली जाते. तो पहिला पूजनीय देव आहे. श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व संकटे दूर होतात, म्हणूनच त्याला विघ्नहर्ता असेही म्हणतात. भगवान श्री गणेशाचे नाव येताच लोकांच्या मनात अनेक कथा घुमू लागतात. त्यापैकी सर्वात लोकप्रिय कथा भगवान श्री गणेशाच्या पुढच्या डोक्यासंबंधित आहे. अनेकदा आपल्याला मनात हा प्रश्न पडतो की श्री गणेशाचे मस्तक का कापले गेले, त्याला हत्तीचे डोके का आहे? आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जरी या दोन प्रश्नाची उत्तरे सापडली तरी त्याचे डोके कापले ते गेले कुठे, हे प्रश्न प्रत्येकाच्या मनात कुतूहल निर्माण करत असतात. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ह्या प्रश्नाची उत्तरे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये गणेशाचा आणि श्रीपाद श्री वल्लभांचा जयघोष करायला विसरू नका. आणि ही कथा तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणीतरी भक्ती मार्गाला लागेल. ही कथा ऐकून भाग्याचे द्वार उघडले जातील आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून ही कथा तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. शिवपुराणातील कथेनुसार भगवान श्री गणेशाचा जन्म माता पार्वतीच्या शरीरातील मलेतून झाला आहे असे मानले जाते. शिवपुराणानुसार माता पार्वतीने आपल्या शरीरातील घाणीतून एक शरीर निर्माण केले आणि त्यात आत्म्याला प्रवेश दिला. त्यानंतर ते शरीर जिवंत झाले आणि बालकाच्या रूपात प्रकट झाले.
जेव्हा माता पार्वती गुहेच्या आत स्नान करण्यासाठी जात होत्या तेव्हा त्यांनी लहान मुलाला म्हणजेच गणपतीला आदेश दिला की गुहेत कुणालाही प्रवेश देऊ नये. माता पार्वती गुहेच्या आत जाताना भगवान शिव तेथे पोहोचतात. आईच्या आज्ञेनुसार गणपतीने भगवान शिवांची पूजा केली. आईच्या आज्ञेचे पालन करून भगवान शिवांना गुहेत जाण्यापासून गणपतीने रोखले. तेव्हा गणपतीला माहीत नव्हते की हेच भगवान शिव आहेत आणि हेच आपले पिता आहेत. यावर भगवान शिव क्रोधित झाले आणि त्यांनी आपल्या त्रिशूलाने भगवान श्री गणेशाचा शिरछेद केला. मस्तक कापल्याबरोबर माता पार्वतीच्या आरडाओरड्याने संपूर्ण विश्व हादरले. सर्व गोंधळ माजला. त्यानंतर भगवान शिवाने माता पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी एक लहान हत्तीचे डोके गणेशाच्या धडाशी जोडले. तेव्हापासून भगवान श्री गणेशाचे मस्तक हत्तीचे आणि लहान मुलाचे धड बनले आणि या रूपातच आपण श्री गणेशाचे पूजन करतो. श्री गणेशाचे मस्तक कापल्यानंतर ते एका गुहेत ठेवण्यात आले. असे मानले जाते की भगवान शंकराने श्री गणेशाचे मस्तक एका गुहेत सुरक्षित ठेवले होते. त्याला पाताळ भुवनेश्वर गुहा म्हणून ओळखले जाते. या गुहेत श्री गणेशाची मूर्तीही बसविण्यात आली आहे. श्री गणेशाच्या गुहेचा शोध आदी शंकराचार्यांनी लावला. या राज्यात श्री गणेशाच्या प्रत्यक्ष मस्तकाची गुहा आहे. उत्तर प्रदेशापासून वेगळे झाल्यानंतर निर्माण झालेला उत्तराखंड राज्यातील एका गुहा पाताळात भुवनेश्वर गुहा म्हणून ओळखली जाते. उत्तर प्रदेशापासून वेगळे झाल्यानंतर निर्माण झालेल्या उत्तराखंड राज्यातील एक गुहा पाताळ भुवनेश्वर गुहा म्हणून ओळखली जाते. या गुहेत श्री गणेशाची खरी मूर्ती स्थापित आहे. या गुहेत भगवान शंकराने गणेशाचे मस्तक कापून बसविले होते असे मानले जाते. ही गुहा उत्तराखंडच्या पिथोरागड जिल्ह्यातील गंगोली घाटापासून चौदा किलोमीटर अंतरावर आहे. असे मानले जाते की या गुहेत स्थापित भगवान श्री गणेशाचे वास्तविक मस्तक त्रिकालदर्शी भगवान शिव यांनी स्वतः संरक्षित केले आहे. तुम्ही सर्व खूप भाग्यवान आहात की तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झाले आहात. तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच गणेशाचरणी प्रार्थना.